नमस्कार, मी रश्मी. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. देशातील कोट्यवधी जनतेच्या दैनंदिन आर्थिक व्यवहारांना सुविधा उपलब्ध करून देणाऱ्या सुविधा इन्फो सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड कंपनीने नॅनो क्रेडिट लोन उपक्रमाच्या माध्यमातून एक नवं पाऊल उचललंय. विशेष म्हणजे या उपक्रमाचा फायदा देशातील सर्वसामान्य नागरिकांबरोबरच छोट्या व्यापाऱ्यांना होणार आहे. आता त्यांच्या स्वप्नांना नवे बळ मिळणार आहे. पाहूया सुविधाच्या या नॅनो क्रेडिट लोन बाबतचे विशेष वृत्त.
Introducing Nano Credit, transforming financial inclusion. Axis Bank and Suvidha's innovation and initiative. A revolutionary and unique offering for Suvidha's 35 million unique customers.
बँकेत बचत खातं उघडता न आलेल्यांना सर्वसामान्य नागरिकांबरोबरच छोट्या व्यापाऱ्यांनाही आपल्या दैनंदिन आर्थिक व्यवहारांची सांगड घालणं कठीण जातंय. मात्र या अडचणीवर मात करण्याकरिता सुविधा इन्फोसर्व्हिस प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे संस्थापक अध्यक्ष परेश राजदे यांनी सुविधाच्या माध्यमातून एक छोटंसं रोपटं लावलं आणि आज कोट्यावधी गरजूंच्या दैनंदिन आर्थिक व्यवहारांना सोपं करणारं ते वटवृक्ष झालंय.
सुविधा एक फ्रँचायसी फिनटेक ऑर्गनायझेशन आहे. ते आम्ही 2007मध्ये ही संस्था सुरू केली आणि आमचा मूळ उद्देश होता की जे लोकांपाशी कॅश करन्सी आहे, जे लोक कॅश कॅरी करतात पॉकेटमध्ये, जे आपले लेबर क्लास आहे की आपले मेड सर्वंट आहे, त्या लोकांना जे कॅश भेटतात ते कुठे जाऊन त्यांचे मोबाईल बिल भरायचे, कुठे जाऊन त्यांचे इन्शुरन्स पॉलिसी भरायचे. आणि त्यांना मेन मुद्दा प्रॉब्लेम होता की गावात कसं पैसे पाठवायचे. ते हे सगळे प्रश्न जे होते ते प्रश्नाचं सोल्युशन आणण्यासाठी, सुविधा घ्यायलासाठी आम्ही ते लेबर क्लासना आणि जे पुअर क्लास होते त्यांना हे सुविधा आम्ही करायसाठी 2007मध्ये आम्ही ही संस्था सुरू केली. 2007पासून आम्ही नवीन नवीन सर्व्हिसेस, IRCTC रेल्वेची जी आपली आता सर्व्हिसेस आहेत ते सुविधामध्ये प्रथम आम्ही सुरू केली की तुम्ही कोणत्याही तुमचे किराणा स्टोअरवर जावा आणि तिकडे जाऊन तुम्ही कॅश पे करून तुमची तिकिटे काढू शकतात. आणि लोकांना त्याला खूप बिरदावली आणि आता आम्ही हे पण म्हणू शकतात की IRCTCचे 1.5 लाख आउटलेट आहे, ते thanks to सुविधा की आम्ही ते पहिला कदम घेतला आणि तिकडे आम्ही पोहोचलो. आता रिसेंटली आम्ही असं आमचे 90,000 आउटलेट आहे संपूर्ण देशमध्ये. सुरत, गुजरातमध्ये आमचं मोठा आहे, नॉर्थमध्ये पण आमचा मोठा कॉरिडोर आहे, मुंबई महाराष्ट्रामध्ये आम्ही भरपूर सर्व्हिस देतात. साऊथ झोन आता आम्ही विकसित करत झालो आहे आणि जे प्रधानमंत्रीचं जे मेन केंद्रित नॉर्थ ईस्ट आहे त्याच्यामध्येही आम्ही खूप वाढ केली आहे. आता आमचे तिकडे पण 3000 आउटलेट झाले आहे. तर आमचा मूळ उद्देश हे आहे की आम्हाला जे normal below the poverty line, जे BPL आपण म्हणतात, त्या लोकांना जेवढी सर्व्हिसेस आम्ही देऊ शकतो तेवढी सर्व्हिसेस त्यांच्या घरी किंवा त्यांचा नियर बाय किराणा स्टोअरमध्ये ते त्याला भेटे, असे आमचा मूलभूत उद्देश आहे.
आजच्या धावपळीच्या युगात सर्वसामान्यांच्या वेळेला महत्त्व देत तिकीट बुकिंग, कर भरणा, विद्युत बिल भरणा यासारख्या विविध सेवा एकाच छताखाली पुरवण्याची सुविधा सुविधा कंपनीच्या माध्यमातून नागरिकांना मिळते. विशेष म्हणजे ऑनलाईन सेवा देणारी सुविधा ही देशातील पहिलीच कंपनी आहे आणि आता एस कॉमर्सच्या माध्यमातून ॲक्सिस बँकेच्या संयुक्त विद्यमानं सुविधानं आपल्या नॅनो क्रेडिट लोन उपक्रमाला तळागाळातील सर्वसामान्य नागरिक व व्यापाऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा संकल्प आखलाय.
आमचे 8 वर्षात 3.5 कोटी, 3.5 करोड कस्टमर आमचे आहे आता आणि सगळे लाईव्ह कस्टमर आहे. त्या लोकांनी आमच्याकडे कधी एकापेक्षा बिझनेस केला असेल आणि ते आता 3.5 कोटी कस्टमरला आता नवीन जे सर्व्हिस आम्ही लॉन्च करणार आहोत आणि आता 2000 कस्टमर त्यांचे आमचे नॅनो क्रेडिट एक प्रॉडक्ट आम्ही लॉन्च केला आणि 2000 कस्टमर आणि त्याचा लाभ घेतला आहे. त्याच्यामध्ये काय होतं आहे की जे कस्टमरनी सुविधा ट्रान्झॅक्शन केले आहे आणि आमच्या नेटवर्कमध्ये ते ट्रान्झॅक्शन करून त्या लोकांनी जे डेटाबेस क्रिएट केला आहे, आम्ही एक फॉर्म्युला डिवाईस केला आहे. आमचे प्रोप्रायटरी फायनान्शियल टेक्नॉलॉजी जे सर्व्हिस आहे आणि आमची खुदचं टेक्नॉलॉजीचं प्लॅटफॉर्म आहे, ते आम्ही एक फॉर्म्युला अल्गोरिदम क्रिएट केला आणि अल्गोरिदम क्रिएट करून आम्ही ॲक्सिस बँकशी वार्ता केली. ते ॲक्सिस बँकनी पण या प्रोजेक्टला बिरदावला आणि सांगितलं, हां, आम्ही हे क्रेडिट लाईन हे बिलो the poverty line जे लहान कस्टमर आहे, ज्यांना 15,000 20,000 रुपयाची तातडीची गरज आहे, त्या लोकांना द्यायची आम्हाला सोय पाहिजे. ते ॲक्सिस बँक खूपच आनंदी झाले आणि त्या लोकांनी तुरंत या प्रोजेक्टला बिरदावले आणि आम्ही 2000 आजपर्यंत 2000 माणसांना 3 कोटी रुपये दिले आहे आणि महत्त्वाची म्हणजे एकही पैसा आमचा खोटा झाला नाही आहे.
को नैनो क्रेडिट लोन से काफ़ी मदद मिल गया। मेरा जो कर्जा था वो सब उतर गया, मेरा टेंशन खत्म हो गया।
फिर मैं लोन अप्लाई KIA तो मेरे को 2 दिन में नैनो से लोन का भी सैंक्शन हो गया. वो मेरा पैर में थोड़ा गैप हो गया, उसका ट्रीटमेंट चलता है. उसके लिए अभी मैं एक दो तीन बार वो पैसे को यूज किया है.
नाना क्रेडिट लोन बहुत बेस्ट है। सुविधा एक्सिस बैंक ने ये सर्विस अच्छा दे रही है।
जेथे नोटाबंदीच्या निर्णयानं नागरिकांना 500 हजाराच्या नोटा बदलण्याकरिता बँकांसमोर दिवसभर रांगेत ताटकळत उभं राहावं लागतंय, तेथे सुविधाने आपल्या ग्राहकांची या रांगेंपासून सुटका केली.
सुविधा आउटलेटवर आम्ही काय करताय की 500 हजाराचे जुने नोट जे डिस्कंटिन्यू झाले ते तुम्ही घेऊ शकतात आणि ॲक्सेप्ट करू शकतात. आता कसं ॲक्सेप्ट करणार? आम्ही eKYC axis bank सांगते, आमचा एक प्रोजेक्ट आहे eKYCचा, ज्यामुळे तुम्ही 5 मिनिटात नवीन बँक अकाउंट ओपन करू शकतात आणि ते बँक अकाउंट तुमच्या 5 मिनिटात तुरंत ओपन होते आणि त्याला KYC करायसाठी तुम्हाला काही डॉक्युमेंट नाही, खाली तुमचा थंबचा इम्प्रेशन आणि आधार कार्ड हे दोन डॉक्युमेंट तुम्ही दिले तर तुमचा बँक अकाउंट लगेच ओपन करणार. बँक अकाउंट ओपन झाल्यावर तुम्ही तुमच्या बँकमध्ये RBIने सांगितलं आहे की आणि बँकाला पण निर्देश आहे की तुम्ही किती अमाऊंटचे पैसे 500 हजारचे तुम्ही तुमच्या बँकमध्ये टाकू शकता. कस्टमर जे आता बँकेत आणि जे गोंधळ झाली आहे ते गोंधळपासून आम्ही त्या लोकांना काहीतरी मदत करू शकतो, त्याची पण आम्हाला खूप लागणी आहे की नाही आम्ही देशासाठी काही हे प्रॉडक्ट आणून काहीतरी केलं आहे.
आज संपूर्ण देशात 90,000हून अधिक सुविधा केंद्र सुरू आहेत. त्यामुळे सुविधाच्या नॅनो क्रेडिट लोनसह विविध सुविधांचा लाभ घेण्याकरिता आमच्या केंद्रांवर संपर्क साधावा असं आवाहनही सुविधाचे CFO Prashant Thakkar यांनी केलं आहे.
आमची तुम्हाला एकच रिक्वेस्ट आहे की तुम्हाला सुविधाकडून लोन पाहिजे की काहीतरी फॅसिलिटी पाहिजे की कोणी काही रेमिटन्सची सुविधा पाहिजे, तुम्ही नियरेस्ट तुमच्या किराणा स्टोअरवर या, तुम्ही तिकडे जे मोबाईल रिचार्जचे शॉप्स आहे, ब्युटी पार्लर्स आहे, ते आपले सायबर कॅफे आहे, सगळ्याकडे आमचे सुविधाचे आउटलेट आहे. आमचे 90,000 आउटलेट आम्ही हे देशाभरात खोलले आहे. तुम्ही त्यांच्याकडे जावा आणि त्यांना विचारा की मला सुविधाकडूनच रेमिटन्स करायचं आहे की माझ्या गावात पैसे पाठवायचे आहे, सुविधाकडून माझ्या मोबाईलची सर्व्हिसेस घ्यायची आहे, काय सुविधा मला लोन देऊ शकणार की काय, ते तुम्ही तिकडून जाऊन विचारा आणि तिकडे इन्क्वायरी करा. मी तुम्हाला एक खात्री देतो आहे की तुम्ही एकदा सुविधाचे कस्टमर झाले तर तुम्हाला हे सुविधाची सुविधा मरेपर्यंत असेल, ते आमची गॅरंटी आहे तुम्हाला.
कॅमेरामॅन विजयसह सचिन मोरे, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.
आपल्या विभागात कोणतीही अनुचित घटना घडली असल्यास अथवा कोणतीही समस्या असल्यास आम्हासही जरूर कळवा. आम्ही ती आमच्या वृत्तवाहिनीवर जरूर प्रदर्शित करू. आमचा पत्ता 197-2 लाखी हाऊस, स्टेशन रोड, गोवंडी पूर्व, मुंबई 400088. आमचा दूरध्वनी क्रमांक 65331216 किंवा 9322870153. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. पुन्हा भेटूया याच वेळी याच ठिकाणी. आपली बातमी आपली वाहिनी पाहत रहा जनादेश वृत्तवाहिनी. नमस्कार.